Deccan सवेरामध्ये आपला स्वागत आहे. आज आपण मुदखेड सीता नदीवर आहो. आज आपण पाहू शकता की हा पाणी अर्धा तास पूर्वी हा रस-, रस्ता चालू होता, परंतु अर्धा तासानंतर एवढा मोठा पूर आला की मुदखेड शहराचा अनेक गावांचा संपर्क तुटला. हा बघू शकता आपण, हा रस्ता बारडला जाणार आहे. हा संपर्क तुटला, तिकडे लोक येऊन थांबले. हा बघा, अ, राजवाडी पिपलकोटा, अ, पारडी हा गाव जाणार आहे. हा हे हा बी संपर्क तुटला. हा बघू शकता, हा गावातून येणारा रस्ता आहे मुदखेड शहरात, हा बी रस्ता तुटला. हा बघा शकता, हा बघू शकता आपण, इकून, अ, सगळे वाहन येऊन उभं राहिले, परंतु, अ, सगळे वाहन तिथंच उभं राहिले, इथून क्रॉस करता येत नाही. तर मुदखेडचा, मुदखेड शहरात येणारा रस्ता सगळा ब्लॉक झाला बारडकडून. आता फक्त पाहू शकता की आतापर्यंत कोणी, आता मी तहसीलदार साहेबांशी बोलले की तहसीलदार साहेबांनी सांगितले की आतापर्यंत मुदखेड तालुक्यात कुठेही जीव, अ, जीवाची हानी झाली नाही, परंतु शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाला आहे. तर शासन यांच्यावर चौकशी करून तत्काल यांच्यावर मदत देण्याचा आश्वासन दिलं आहे. Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed.
कितना जाएगा सेठ पानी वो? आओ ना यार.
हेलीकॉप्टर में बैठा रहा है. चालू हो गया पानी, गाड़ी चालू हो गया.
ये पानी में तैरते हुए बच्चे नजर आ रहे हैं. ये मुदखेड के अमीर कॉलोनी का है, जुन्ना पुरानी पुलिस स्टेशन के पीछे.
इतकं पाणी बघलो नाही असून. ए, आपण पाणी बघल्या बघ महाराज, तिथं गेलं पाणी एकदा बघलं नाही. टोपलं कुठं आहे? टोपलं.
म्हशीचं कसं करता? टोपल्यात जाऊ द्या. पाच सहा दहा एक म्हशी आहेत की गेले की म्हशी.
टोपलं कुठे गेले?
पोलीसला बोललो ते मला न्यायच्या रोडला आहे मला मला न्यायला गेला की
साहेब, हे जे केनाल आहे इकडे हे केनाल तिकडे लोकांनी तिकडे सोडून टाकले तिथं आणि हे आपल्याला तिथं अधिकाऱ्याला बोलून पाणी सगळं टाकायला.
हा हा हम्म हा
नाही, मध्ये पाणी पडलं.
बीच में मत आओ रे.
हाँ, लगाता लगाता चलो.
आप फोन लगाने के बाद हो जाता है.
हाँ, चलो चलेंगे चलेंगे चलो. हाँ, तो उसके उधर आ गया क्या?
केनाल की वजह से ज्यादा हो रहा था, इधर इधर होता है. केनाल की वजह से बहुत ज्यादा हो रहा है.
अब क्या केनाल में तो उन्होंने पानी छोड़ा ही नहीं होगा ना?
ना ना, उनका नहीं है, ये पानी उधर से आ रहा है पूरा.
हाँ हाँ, उनका पानी है.
आगे से पानी.
हाँ, ये पूरा ये हो गया ना.
ये अड़चन है. हाँ, पूरा से पूरे झाड़ा वगैरह ही निकालना पड़ता हाँ, ये किनाल का पानी आगे नहीं जा रहा है, नहीं एकदम तोड़ घरों में जा रहा हूँ.
हम्म कैनाल भर गया और पानी ऊपर से जा रहा है. हाँ
बरे सलाम सर.
पूरे बस्ती में पानी जा रहा है.
पेटी साहेब, मी इथं मुदखेडला होतो.
अरे यार, इसको घर पे पानी में कहीं भिगा रहे.
ते आपलं जे अं, न्याही रोडला जो कॅनल आहे तो पुन्हा तुमच्याकडेच आहे का न्याही रोडचा कॅनल? पण ते काहीतरी ब्लॉक झाला आहे साहेब कॅनल. पाणी तुमच्या कॅनलचं नाही आहे, वरून त्या कॅनलमध्ये पाणी आले डोंगरात.
लगा माईक लगा ना, माईक लगा के ले.
हा, त्याला काय त्याला ते हा वरून तो भरपूर आहे. पुन्हा तुमचा रस्ता बंद होऊन जाईल, तुम्हाला यायला रस्ता राहणार नाही. हा, तुम्हाला
बेल जा.
एक बार बता.